आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
बाबा.
राहुरी तालुका हे बिबट्यांचं माहेरघर झालं असल्याचं दिसून येत आहे. तब्बल एकाच रात्री तीन बिबटे वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाले. चिंचाळे शिवारात एकाच पिंजऱ्यात दोन बिबटे, राहुरी फॅक्टरी नजीकच्या वाणीमाळा येथे एक बिबट्या पिंजऱ्यात अडकलाय. गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्यात सर्रासपणे बिबटे दिसून येत आहेत. वडनेर येथे एका शेतकऱ्याला बिबट्यानं ठार केलाय. या घटनेनंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आक्रमक पवित्रा घेत तालुक्यातील बिबट्यांची वाढती संख्या लक्षात घेता पिंजऱ्यांची संख्या वाढवण्याची मागणी केली. त्यानुसार ज्या भागात बिबटे सतत दिसून येत आहेत त्या ठिकाणी वन विभागाने पिंजरे लावले. राहुरी तालुक्यातील चिंचाळे येथे रामेश्वर आघाव यांच्या शेतात लावलेल्या एका पिंजऱ्यात चक्क दोन बिबटे अडकले. सदर बिबट हे नर व मादी असण्याची शक्यता आहे. यानंतर राहुरी फॅक्टरी नजीक असलेल्या वाणीमाळा येथील गणेगाव रोड येथील पाराजी वाणी यांच्या शेतात ठेवण्यात आलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झालाय. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर वाणी यांच्यासह परिसरातील नागरिकांनी धाव घेतली. वन विभागास एकाच वाहन असून सदर वाहन हे चिंचाळ येथील जेरबंद दोन बिबट्यास ताब्यात घेण्यासाठी गेलं असल्यानं वाणीमाळा येथील बिबट्या डिग्रस येथील नर्सरीत नेण्यासाठी अडचण निर्माण झाली असता माजी नगराध्यक्ष कदम यांनी स्वतःच्या कॅम्पर वाहनात जेरबंद बिबट्या हा वाहन चालवत नर्सरीत पोहोच केला. सदरची कारवाई वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक समाधान चव्हाण, मदन गाडेकर, ताराचंद गायकवाड, श्री कोहकडे, श्री सिनारे पथकाने केली आहे. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.